माचणूरचे सिद्धेश्वर मंदिर इथे औरंगजेबही नमला. मंगळवेढा हे सोलापूर जिल्ह्यात असून या गावापासून जवळ ब्रह्मपुरी नावाचे छोटे गाव आहे. या गावाजवळ माचणूर येथे भीमा नदीच्या काठावर सिद्धेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. मंदिर दगडी असून भव्य आहे. मोठ्या शिळांचा वापर बांधकामासाठी केला गेला आहे. दगडी पायऱ्या उतरून प्रवेशद्वाराच्या आत उभे राहिलो तर मंदिराचा परिसर व उजव्या बाजूला भीमा नदी असे सुंदर दृश्य दिसते. माचणूरचे मंदिर प्राचीन आहे. ते केव्हा बांधले गेले याचा उल्लेख नाही, पण औरंगजेबाच्या आधीच्या काळात ते नक्की अस्तित्वात होते. कारण औरंगजेबाचा मंदिराजवळच्या किल्ल्यात 1694 ते 1701 पर्यंत मुक्काम होता. त्या काळात त्याने ते मंदिर नष्ट करण्याचे प्रयत्न चालवले होते. भीमेच्या पाण्यामध्ये हे मंदिर वाहून जाईल अशी व्यवस्था मोठा तर खोदून केली होती, पण ती यशस्वी झाली नाही. त्याने सिद्धेश्वराला मांस अर्पण करण्याचा उद्योगही केला, पण त्या प्रदेशातील भुंगे व मधमाशा यांनी त्या सैन्याला सळो की पळो करून हुसकावून लावले. नंतर औरंगजेबाने सिद्धेश्वर मंदिराला 400 रुपये व 6 रुपये वार्षिक वतन देत त्याची भरपाई केली. आजही महाराष्ट्र सरकारकडून मंदिराला 480 रुपये वर्षासन मिळते. या ऐतिहासिक घटनेबद्दलच्या औरंगजेबाने शंकराचा उपमर्द करण्यासाठी त्याला नैवेद्य म्हणून गोमांस पाठवल्यानंतर नैवेद्याच्या ताट्यावरील कापड दूर सारताच गोमांसाच्या जागी पांढरी फुले दिसल्याचा उल्लेख आहे. मांसाचा नूर पालटला म्हणून मासनूर चे नंतर अपभ्रंशाने माचणूर झाले.